मराठा समाजाला फसवण्याचं काम करताय का सध्या?
कविता.
केलंय, करताय नाही केलंय.
बूम वरती आवाज नाही येणार.
ते आज देऊ उद्या देऊ असं करून करून 7 महिने झालं करोडो मराठा समाज रस्त्यावरती.
स्वाती मॅडम, बूम वरती घ्या तुमचं.
ज्यांना स्वतःच्या आईभूमीला बोलल्यावर राग येतो, त्याच आईभूमी या राज्यातल्या करोडोंना रोडवर होत्या, बारीक बारीक लेकरं घेऊन, तरीही त्यांना थोडीही माया दया नाही.
दादा, आपला हात.
आणि यांनी फसवलंय हे तर अंतिम सत्य असतात. ते तरी कोणते शान आहेत ते महाविकास आघाडीचे? त्यांनी 40 वर्ष आंदोलन खाल्लं एकट्या मराठ्यांनी.
प्रकाश आंबेडकरांनी एकत्र येण्याची विनंती केलेली आहे. येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज निवडणुकीसाठी तयार असेल का?
आम्ही तर इमानदारीने तयार आहेत. आता आमच्यासोबत किंवा असणारे किंवा आपण एकमेकात ज्यावेळेस समीकरण जुळवतो त्यावेळेस सगळ्यांचं सारखं मत पाहिजे, याला सुद्धा खूप किंमत आहे. मराठा जसा एकमतानं चालणार आहे तसं बाकीच्या छोट्या छोट्या जे समुदाय आहे त्यांनी सुद्धा त्याच ताकदीनं उतारलं तर यांना घालवता येईल.
देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत काय भूमिका आपली?
सांगू आता इलेक्शन संपत आहे पण मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे त्यांना, अतिप्रेम आहे, अति अतिप्रेम.
आता लोकसभा निवडणूक
इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही. कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसे दिली त्यांना. आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करणं चालू आहे. कधीचे तर पाठीमागचे 4 महिने. खूप गृहमंत्री म्हणून खूप शाबासकी त्यांनी प्राप्त केली.
तर केंद्रामध्ये कोणतं सरकार आल्यावर तुम्हाला आरक्षण मिळेल असं वाटतं?
केंद्राचा आमचा काही संबंध नाही. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो, राज्यात आरक्षण मागतो.
तुम्ही मराठा
आता आमचंच आल्यावरच आम्हाला मिळणार असं म्हणायचं. धनगरांना पाहिजे असलं तर त्यांचंच यायला पाहिजे, मायक्रो ओबीसीला मिळवायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, मराठ्यांना द्यायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, म्हणजे जनतेचं, आमचं म्हणजे जनतेचं. मुस्लिमांना आरक्षण पाहिजे असलं तर आम्हालाच आणावं लागणार आहे, दलित बांधवांना पाहिजे असेल तर आम्हालाच आमचं आणावं लागणार आहे. आमचं कोणीच नाही आहे. 70-75 वर्ष बघितलं जनतेचं कोणतंच सरकार नाही.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा प्रभाव कसा असेल?
गाडीचा मला मोबाईल आणून दे. दिसेल ना त्यांना आता दिसेल. म्हणून मी नाही आहे याच्यात, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आता मला देणं अवघड आहे, कारण मी त्याच्यात नाही आहे. मी सांगताना सांगितलं की समाजाच्या हातात आहे, समाजानं मात्र एक करायचं, पाडण्यासुद्धा विजय उभा राहून स्वतःचा स्वार्थाचा लालची बनण्यापेक्षा कुठं मला निवडून यायचं किंवा असं काय करायचं, मग खोटं बोलायचं, समाजाच्या आंदोलनाचा फायदा घ्यायचा, कुठं अपक्ष उभं राहायचं, काही नाटकं करायची, यापेक्षा पाडण्यात सुद्धा लय मोठा विषय. पाडा
अशोक चव्हाण यांना देखील मराठा समाज विरोध करतोय.
त्यांचा आता धंदाच आहे पहिल्यापासून, आज थोडं त्यांनी ते सत्यात असले ते आरक्षण देत नाही, ते सत्तेतून गेले, ते आमच्याकडून बोलत होते म्हणजे आंदोलनाकडून. आता आता मध्ये मध्ये परत तिकडून बोलायला लागले. त्यांचं सरकार आहे आता, ते तिकडे गेले जातात. त्यांचं सरकार असून नांदेडमध्ये गुन्हे दाखल होते महिलांवरती, लातूरवरती सुद्धा आता मला वाटतं 4 दिवस झाले तिथल्या महिलांचा फोन आला होता की तिथल्या 100 महिलांवरती गुन्हे दाखल झाले. एक महिला त्यातली तडीपार केली, तडीपार ही देशातली पहिली घटना असेल. असे सत्ता आहे गृहमंत्र्यांची.
मराठा जे आपले मतदार आहेत त्यांना काय आव्हान?
यावेळेस 100% मतदान करावं. त्यातले त्यात मराठ्यांनी तर 100% करावं. कोणाला करायचं काय तो तुमचा अधिकार आहे. मी म्हणणार नाही तुम्ही याला करा त्याला करा, कोणाला करा, पण इतक्या ताकदीनं पाडा. इथून पुढं मराठ्यांच्या मताची किंमत गेली पाहिजे, मराठ्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे. जर नाही दिलं तर पुढच्या विधानसभेत टायमाला समाजासोबत मी सुद्धा यावेळेस मात्र मी कधीच खोटं वागत नाही. अंधारातून याला उजाडतून त्याला मी कधीच असं डुप्लिकेटपणा नाही करत. त्यामुळे आता कोण येणार कोण नाही येणार हे समाजाला जास्त माहिती, परंतु समाज राईट कार्यक्रम करायचा. कारण पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय, पाडणारे पाडाबी आणि देणारे पण बना पुढे, देणारे बनल्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
विधानसभेच्या निवडणुकीची पूर्ण तयारी केली का तुम्ही?
सुरू झाली, कारण यांनी आम्हाला या लोकसभेत टायमाला आत्तापर्यंत फसवलं आचारसंहिता लागेपर्यंत, त्यामुळे पुढचं तयार आहेत आता. चलो धन्यवाद. येताना घेऊ लय लोड येतो मला, शिकवतो मी जरा एक नाही.
थांबा, रोज रोज तुम्ही बोलतो रोज. अरे मला जायचं आहे भाई, मी गाडी चालवणार आहे.